नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटाला पहाडासारखा भिडून आपल्या लेकराला काहीच कमी पडू देत नाही असा देवमाणूस म्हणजे बाप असतो. मुलांच्या जीवनाला आकार देणारा खरा देवमाणूस म्हणजे बाप असतो, असे उद्गार सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांनी अंकली येथे काढले. अंकली येथे दिनांक 19 रोजी दुपारी 4 वाजता रक्षाबंधन निमित्त मराठा मंडळाच्या वतीने दमलेल्या बाबाची कहाणी या विषयावर मराठा सांस्कृतिक भवन येथे व्याख्यानात ते बोलत होते. यावेळी बापाविषयी बोलताना ते म्हणाले, बाप आपले कर्तव्य अनेक अडचणीवर मात करून पार पाडत असतो. आजच्या मुलींनी बाप म्हणून राबणाऱ्या माणसाला दोन्ही बाजूनी समजून घेतले पाहिजे. सोशल मीडियाच्या मायाजालात अडकून न जाता आईबाबांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मुलींनी प्रयत्न केले पाहिजेत. शिकण्याच्या वयात शिक्षण घेतलेच पाहिजे. इतर अवास्तविक गोष्टींकडे दुर्लक्ष करणे हिताचे असते. आई व बापाचे सुख हेच आपले ध्येय आहे असे समजून मुलींनी शिक्षण घ्यावे. कित्येकदा मुलींना वाटते की बाप आपल्याला बंधनात ठेवत आहे, मात्र बापाला आपल्या मुलीविषयी काळजी वाटत असते. बाप आपल्या मुलामुलींचे आयुष्य घडवण्यासाठी राबत असतो. त्याच राबणं, त्याचे कष्ट वाया जाऊ देऊ नका. जेव्हा बापाला एखादी मुलगी फसवून निघून जाते तेव्हा ती खरी फसवणूक आपल्या सोन्यासारख्या आयुष्याचीच करून घेत असते. हे आयुष्य उद्ध्वस्त झाल्यावर तिला कळते. म्हणून बापाची शिकवण ही आपल्या आयुष्याला दिशा देणारी आहे असे समजून आईवडिलांच्या कष्टाचे चीज होईल असे आपण वागले पाहिजे, असा सल्ला त्यांनी आपल्या व्याख्यानातून दिला. वसंत हंकारे यांच्या प्रत्येक शब्दाने उपस्थितांच्या काळजाचा ठाव घेतला. त्यांच्या भावनिक भाषणातून अनेकांचे डोळे पाणावले. या कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्ष अजित उमराणे, वीरसिंह घोरपडे, परशुराम कोठीवाले, संगीता घोरपडे, मराठा मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब माने यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मराठा मंडळाच्या वतीने व्याख्याते वसंत हंकारे यांचे स्वागत करण्यात आले. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. मान्यवरांच्या उपस्थितीत व्याख्याते हंकारे यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास परिसरातील युवक, युवती व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी मराठा मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून विशेष प्रयत्न करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश मणगुते यांनी केले. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
चार ठिकाणी फाटलेली असते, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो त्या देव माणसाचं नाव सला बाप आहे. पुरी बाप ए नालायका आहे. बापाची खरी कुस्ती कधी सुरू होते?
6 महिन्याचं घरात पाळलेलं मांजर जर निघून गेलं किंवा मरण पावलं तर 2 दिवस तुम्ही जेवत नाही रे. 2 दिवस त्या मांजराची तुम्हाला आठवण येते. आणि पोरे, तुला तर तुझ्या बापानं जन्म दिलाय की गण्णाला आहे, तुला तर तुझ्या बापानं जन्म दिलाय. तुझ्या बापाची कुस्ती कधी सुरू होते पोरी? 20 वर्ष तुझा बाप तुला तळ हाताच्या फोडासारखा जपतो, तुला शिकवतो, तुला मोठं करतो. आणि जेव्हा तुझं लग्न ठरतं ना ग पोरी, जेव्हा तुझं लग्न ठरतं ना ग पोरी, तेव्हा सगळ्या घरात आनंदी आनंद असतो बघ. सगळ्या घरात आनंदी आनंद असतो. चांगला जावई मिळाला, चांगलं खानदान मिळालं, चांगलं पाहुणं पै मिळालं, सगळ्या घरात आनंदाला उधाण आलेलं असतं. पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप हंबरडा फोडून रडत असतो, कारण बापाला कळतं, बापाला कळतं 20 वर्ष तळहाताच्या फोडासारखं जपलेलं माझं पाखरू 2-4 दिवसात आता भुर्र करून उडून जाणार आहे. ए पुरी, ए आईच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, आईच्या डोळ्यामध्ये अश्रू आले तर आईला ओरडतो, गप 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 गप, रडायचं नाही बघ. पोरगीचा आता चेहरा रोज रोज आपल्याला बघायला मिळणार नाही. ए तिला हसत हसत पाठवायची बघ, तिला हसत हसत पाठवायचं बघ. आणि जर बापाला रडायला आलं पोरी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.